तर हे बदलापूरची जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, म्हणजे माझं म्हणणं असं आहे की यापूर्वीसुद्धा आम्ही शाळांच्या बाबतीत किंवा जे एज्युकेशन सिस्टम आहे या बाबतीत सजग होतोच, परंतु ही घट घटना घडल्यानंतर त्यामध्ये काय झालेलं आहे की थोडंसं आता त्याला ग्रॅव्हिटी जास्त आलेली आहे. त्या अनुषंगानं सुद्धा आम्ही आता शाळांच्या व्हिजिट आहेत त्या वाढवलेल्या आहेत. आता आजच आम्ही जे ठाणेकर शाळा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या केंद्राच्या म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा असतील, काही खाजगी शाळा असतील, तर त्या सगळ्यांचा आपण एक मीटिंग आयोजित केली होती. याच्यामध्ये जवळजवळ चौदा शाळांचे मुख्याध्यापक शिक्षक उपस्थित होते, अकरा अंगणवाडी सेविका, त्यानंतर अकरा आशा वर्कर्स, त्यानंतर आमचे पोलीस पाटील आणि जवळजवळ पंचवीस ते तीसच्या दरम्यान शिक्षकेतर स्टाफ हा त्या मीटिंगकरिता हजर होता. शासनाने नुकतेच जे काही जी आर काढलेले आहेत आणि यापूर्वी शालेय स्तरावर ज्या काही समित्या असतात, या समित्या कुठल्या असतात, त्यांचं काय वर्किंग असतं, ह्या सगळ्यांची माहिती आपण त्या दरम्यान दिलेली आहे. त्याचबरोबर आपण जो शिक्षक वृंद किंवा जो स्टाफ होता त्यांना अशी जी बदलापूरमध्ये घटना घडलेली आहे त्या अशा घटना आपल्या इथं घडणार तर नाहीच, परंतु त्या संदर्भात सजगता आणि जर घटना घडल्या तर त्याला कोण कोण जबाबदार धरलं जाईल याचं एक आपण त्या त्या ठिकाणी सर्वांना माहिती दिली. <clears throat> आताच जे शाळामध्ये C C T V footage बसवणं असेल, तक्रार पेटी लावणं असेल किंवा शासनाने नुकतीच नवीन बनवलेली सखी सावित्री समिती असेल याबाबत माहिती दिली आणि सर्वांना सजग राहण्याकरिता सूचना दिल्या. याच्यानंतर आपण काय केलं की <clears throat> Poddar international school आपल्या इथलं एक खाजगी शाळा शाळा आहे, त्या ठिकाणचे शिक्षक आणि जवळजवळ दोनशे सदुसष्ट विद्यार्थी हे पोलीस स्टेशनला व्हिजिटला आले होते. त्या दरम्यान त्यांना पोलीस स्टेशनची ओळख करून देणे, इथं समजा काही हत्यार असतील, शस्त्र असतील त्याची माहिती देणे, पोलीस स्टेशनला कामकाज कसं चालतं आणि जो विद्यार्थ्यांशी संवाद म्हणजे विद्यार्थ्यांनी पुढं होऊन त्यांच्या संदर्भात काय घडतं आहे, गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो आणि जर असा त्यांच्या संदर्भात घटना घडली तर त्यांनी नेमकं ते कोणाकोणाला सांगायचं आहे या संदर्भात आपण मार्गदर्शन केलं. त्यामुळे काय होईल की जर समजा अशा काही घटना कुठे घडत असतील तर त्या तात्काळ इमिडिएटली आम आमच्यापर्यंत येतील आणि आपण त्यात लवकरात लवकर कारवाई करणार. यानंतर आपण माझ्या पोलीस ठाण्यातील म्हणजे कुळगाव पोलीस ठाणे हद्दीमधील जेवढ्या खाजगी शाळा आहेत त्या सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांचा आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या शाळांमध्ये अगदी किरकोळ साधी जरी घटना असेल तर त्याचं रिपोर्टिंग आपण करायला लावलेलं आहे. म्हणजे मी स्वतः त्या ग्रुपमध्ये आहे आणि जर समजा तिथं काही छोटी मोठी घटना घडते तर त्याचा आपण लगेच कॉग्निझन्स घेणार आहे. या पद्धतीनं आपण सजगता केलेली आहे. माझं याच्यामध्ये पालकांनाही आव्हान आहे की त्यांनीसुद्धा आपल्या मुलांना गुड टच बॅड टच या याच्या संदर्भात मार्गदर्शन करावं. मुलांशी आणि त्यांचा संवाद चांगला पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की लहान मुलं जी असतात ती पालकांपर्यंत पोहोचत नाहीत. त्यांच्या बाबतीत एखादी घटना घडते तर ती उघडपणे सांगत नाहीत, तर ती घटना त्या पालकांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे पालक आणि ते जे मुलगा आहे मुली आहेत त्यांचं रिलेशन असं पाहिजे की ते किरकोळ सारकोळ घटना घडली तरी त्यांनी ते पालकांपर्यंत शिक्षकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. तर हाच विषय आहे की आम्ही अतिशय सजगतेने यामध्ये काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय. आणि आमचा या मागील दृष्टिकोन असा आहे की जे <clears throat> समाज आहे त्या समाजाचा शाळा असतील किंवा पोलीस विभाग असेल यांच्या संदर्भातली जी विश्वासार्हता आहे ती दृढ व्हावी, ती वाढावी. म्हणजे आम्ही सर्व फक्त पालक किंवा या भागात राहणारे ज्येष्ठ नागरिक नाही तर त्या बालकांच्या सुरक्षे सुरक्षे सुरक्षिततेसंदर्भात सुद्धा सजग आहोत. तर तेच आव्हान आहे की सर्वांनी त्यामध्ये आम्हालाही सहकार्य करावं.